नमस्ते, आज आपण National Education Policy NEP 2020 म्हणजेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020नुसार अंडर ग्रॅज्युएट प्रोग्राम म्हणजेच पदवी अभ्यासक्रम व पोस्ट ग्रॅज्युएट प्रोग्राम म्हणजेच पदव्युत्तर अभ्यासक्रमाचे बदललेले स्वरूप पाहणार आहोत. पूर्वी पदवी अभ्यासक्रम मग तो कला शाखेतून घेतलेला असो, वाणिज्य शाखेतून घेतलेला असो किंवा BSc म्हणजेच विज्ञान शाखेतून घेतलेला असो, हा पूर्ण करण्यासाठी 3 वर्ष लागायची व पदव्युत्तर अभ्यासक्रम हा 2 वर्षांचा असायचा. परंतु 2024पासून पदवी अभ्यासक्रम हा 4 वर्षाचा करण्यात आलेला आहे. पोस्ट ग्रॅज्युएट प्रोग्राम हा 1 किंवा 2 वर्षांचा करण्यात आलेला आहे. म्हणजे पूर्वी जिथे पदवी व पदव्युत्तर अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी 5 वर्ष लागायची, तिथे आता 6 वर्ष लागणार का? तर नाही, आताही पदव्युत्तर अभ्यासक्रम पूर्ण करण्यासाठी 5 वर्ष लागणार. मग नेमके काय बदल या NEPमध्ये करण्यात आलेले आहेत ते पाहूया. तर आता जर एखादा विद्यार्थी पदवी अभ्यासक्रमामध्ये प्रवेश घेतला प्रथम वर्षात, आता ह्या प्रत्येक वर्षामध्ये 2 सेमिस्टर असणार आहेत, तर प्रथम वर्षात प्रवेश घेतल्यानंतर दिलेल्या ठराविक क्रेडिटनी 2 सेमिस्टर पूर्ण केल्यानंतर त्या विद्यार्थ्याला अंडर ग्रॅज्युएट सर्टिफिकेट हे प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. द्वितीय वर्षात म्हणजे 4 सेमिस्टर पूर्ण केल्यानंतर त्याला अंडर ग्रॅज्युएट डिप्लोमा हे प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. तृतीय वर्षात दिलेले सर्व विषय ठराविक क्रेडिटने उत्तीर्ण झाल्यानंतर 6 सेमिस्टरनंतर त्याला अंडर ग्रॅज्युएट डिग्री म्हणजेच पदवी मिळणार आहे. आता हा पारंपरिक 3 वर्षाचा पदवीचा पर्याय कायम ठेवण्यात आलेला आहे. आता 3 वर्ष पूर्ण केल्यानंतर विद्यार्थ्यासमोर 2 विकल्प असणार आहेत. एक तर असे विद्यार्थी ज्यांनी की बेसिक अंडर ग्रॅज्युएट डिग्री मिळवली आहे, 3 वर्षांची पदवी मिळवली आहे, त्यांना पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी 2 वर्ष द्यावे लागणार. चौथ्या वर्षामध्ये 2 सेमिस्टर पदव्युत्तर अभ्यासक्रमाचे पूर्ण केल्यानंतर त्यांना एक प्रमाणपत्र मिळणार, त्याला की पोस्ट ग्रॅज्युएट डिप्लोमा असं म्हटलं जाईल. व पाचव्या वर्षात म्हणजेच पदव्युत्तर अभ्यासक्रमाचे 4 सेमिस्टर पूर्ण केल्यानंतर त्या विद्यार्थ्यांना पदव्युत्तर डिग्री म्हणजे मास्टर्स डिग्री मिळेल. आता समजा एखादं महाविद्यालय आहे जिथे पदव्युत्तर अभ्यासक्रम उपलब्ध नाही आहे किंवा एखादा विद्यार्थी आहे ज्याला की ही 3 वर्षांची पदवी पूर्ण केल्यानंतर पदवीचं आणखी 1 वर्ष पूर्ण करायचं आहे, तर त्या विद्यार्थ्याला पदवीच्या चौथ्या वर्षात प्रवेश मिळेल. तिथे पदवीचे 8 सेमिस्टर पूर्ण केल्यानंतर त्याला under graduate degree with honours म्हणजे ऑनर्स स्पेशलायझेशन पदवी मिळेल. अशा विद्यार्थी ज्याने की 4 वर्षाचा हा अंडर ग्रॅज्युएट प्रोग्राम म्हणजे पदवी अभ्यासक्रम पूर्ण केला आहे, त्याला पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी केवळ एकच वर्ष द्यावे लागणार आहे. 1 वर्ष म्हणजे केवळ 2 सेमिस्टर पूर्ण केल्यानंतर त्याला हे पोस्ट ग्रॅज्युएट डिग्री म्हणजेच मास्टर्स डिग्री मिळेल. तर सारांश सांगायचा झाला तर असा विद्यार्थी ज्याने किंवा जिने मुख्य विषय विज्ञान शाखेचे जर निवडले तर त्याला हे BScची डिग्री मिळवण्यासाठी 3 वर्ष लागतील आणि 3 वर्षांची पदवी जर त्याने पूर्ण केली तर पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी त्याला 2 वर्ष द्यावी लागतील. परंतु असा विद्यार्थी आहे ज्याने की 4 वर्षाची पदवी अभ्यासक्रम पूर्ण केला तर त्याला पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी केवळ एकच वर्ष द्यावं लागणार आहे.
आता NEPमध्ये विद्यार्थ्याला मल्टिपल एंट्री, मल्टिपल एक्झिट आणि री एंट्रीचा पर्याय उपलब्ध आहे. म्हणजे काय, असा विद्यार्थी ज्याने किंवा जिने पदवी अभ्यासक्रमाचे केवळ 2च वर्ष पूर्ण केलेत आणि काही कारणास्तव त्याला किंवा तिला मध्ये शिक्षण सोडून द्यावं लागलं आणि 1-2 वर्षानंतर पदवी अभ्यासक्रम पूर्ण करावा अशी त्यांची इच्छा झाली, तर त्या विद्यार्थ्यांकडे UG diploma प्रमाणपत्र उपलब्ध असल्याकारणाने ते पदवी अभ्यासक्रमाच्या तृतीय वर्षात सरळ प्रवेश मिळवू शकतील आणि तिथे 1 वर्ष दिलेल्या ठराविक क्रेडिटने उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांना अंडर ग्रॅज्युएट डिग्री म्हणजेच पदवी मिळू शकेल. तर आशा आहे की NEP अंतर्गत पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमाचे बदललेलं स्वरूप तुम्हाला समजलं असेल. अशाच एका शैक्षणिक व्हिडिओसोबत लवकरच भेटूया. धन्यवाद.